जय भीम, नमो बुद्धाय. Buddha Dhamma शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. Buddha Dhamma आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य BC Wankhede साहेबांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून खंड क्रमांक 7 मधील भाग क्रमांक 3 बघून घेत आहोत. आपण तथागतांचे महापरिनिर्वाण, त्यांची अंतिम यात्रा समजून घेत आहोत. याकरता आता आजच्या नवीन प्रकरणाला समजून घेण्याकरता आपण साहेबांचे स्वागत करूयात आणि बघूयात बाबासाहेबांनी आता कशी मांडणी केलेली आहे पुढील प्रकरणाची. साहेबांचे स्वागत करूयात. वंदनामी सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे सर आपलं नवीन प्रकरणात. सर, आपण एक एक प्रकरण बघून घेताना
हो
अंत्यसंस्कार विधी सुद्धा बघून घेतलेली आहे तथागतांची आणि त्यामध्ये कुठल्या पद्धतीने अंत्यसंस्कार झाला आणि त्यांची काया जी नश्वर करण्यात आली ती सुद्धा बघून घेतलेला आहे.
हो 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 हो
आता समोरचं प्रकरण बाबासाहेब लिहितात अस्थिकर्ता कलह.
हो
आता जे अस्थि उरलेले आहेत त्याकरिता कसा कलह निर्माण झाला आणि तो कसा सोडवण्यात आला हे या प्रकरणात आहे.
हो हो हो
आपण आम्हाला समजून सांगावं ही विनंती करते.
हो. तथागतांच्या अस्थीसाठी तथागत गेल्यानंतर कसा कलह झाला हे प्रकरण महापरिनिब्बाण सुत्तामध्ये आलेलं आहे. तथागताच्या देहाला अग्नीने भस्मसात केल्यानंतर कुशीनाराच्या मल्लांनी रक्षा व अस्थि गोळा केल्या व सभा घरात म्हणजे सभेच्या ठिकाणी त्या ठेवून भाले व धनुष्याच्या त्याच्या भोवती कोट केला. कोणी त्या सर्व किंवा त्याचा अंश चोरू नये म्हणून तिथे पहारा बसवला. बघा काय केलं, जिथे अस्थि गोळा केल्या मल्लाने आणि त्याच्या भोवतात भाले बिचवे घेऊन माणसं सज्ज केले, उभे केले.
हा.
आता याच्यातली अस्थि कोणीही इकडे तिकडे नेऊ नये याच्यासाठी हा सगळा पहारा होता त्यावेळेस.
हा.
मग त्यावेळेस जर तसा पहारा होता तर आता कोणताही माणूस अस्थि घेऊन कुठेतरी येऊ शकते काय?
नाही.
तुम्ही डोक्याला ताप द्या सगळेजण. म्हणून आंधळ्यासारखे अंधश्रद्धेसारखे कोणाचे मागे धावू नका. थायलंडहून आला, अमेरिकेहून आला, तिथून त्यानं तिची अस्थि आणली आणि हे सगळे गोंधळ सुरू आहे. त्यावेळेस तर भाले बिचवे हे घेऊन बंदूक म्हणजे काय होते त्यावेळेस तलवारा घेऊन उभे होते अस्थिच्या भोवताल, तर कोणाला कशी अस्थि मिळू शकते? ते सगळे नाटकं करत आहे काही काही लोक, बरोबर लक्ष द्या याच्यावर, फार महत्त्वाचं आहे. सप्ताहापर्यंत एक म्हणजे हप्त्यापर्यंत नृत्य, गायन, वादन, पुष्पमाला व सुगंधी इत्यादी उपचारांनी मल्लांनी त्या रक्षा अस्थिंना मान सन्मानात आदरांजली अर्पण केली. बघा, मान सन्मान देऊन त्या अस्थिचा काय केलं, आदरांजली अर्पण केली. मगध देशाचा राजा अजातशत्रू ह्याच्या कानी आले की तथागताचे कुशीनारा येथे परिनिर्वाण झाले आहे. त्याने मल्लाकडे दूत पाठवला आणि तथागताच्या अवशेषाचा थोडा अंश मिळावा म्हणून विनंती केली. कोणा? मगध देशात अजातशत्रू. ह्या त्याचप्रमाणे वैशालीच्या लिच्छवीकडून, कपिलवस्तूच्या शाक्याकडून, अतकप्प्याच्या वलियाकडून, रामगामच्या कुलियाकडून, पावाच्या मल्लाकडून दूत आले. म्हणजे काय झालं आता, सगळीकडून दूत पाठवले गेले की आम्हाला ते अस्थिचं काय होईल, आम्हाला थोडी अस्थि आम्हाला द्यावं. अस्थिचा हिस्सा मागणाऱ्यात वेठ द्वीपाचा एक ब्राह्मणही होता. ब्राह्मण एवढ्या मागण्या झालेल्या पाहून कुशीनाराचे मल्ल म्हणाले, तथागताचे परिनिर्वाण आमच्या गावात झाले, तथागताच्या अवशेषाचा अंशही आम्ही कुणाला देणार नाही, त्याच्यावर फक्त आमचाच अधिकार आहे. सगळ्यांनी काय केलं, त्या अस्थिची मागणी केली आणि मल्लांना असं वाटलं, मल्लांनी फरमान काढलं, कोणतं, आमच्याच नगरीत तथागतांचं देहावसान झालं म्हणून परिनिर्वाण झालं, त्यामुळे आमचाच अधिकार त्याच्यावर आहे. परिस्थिती चिघळत चाललेली पाहून द्रोण नावाचा एक ब्राह्मण मध्यस्थीसाठी पुढे आला आणि तो म्हणाला, माझे दोन शब्द ऐका. आता द्रोण नावाचा ब्राह्मण काय म्हणते, द्रोण म्हणाला, ज्या तथागताने आपणा संयमाचे शांतीचे शिक्षण दिले त्याच तथागताच्या अंतिम अवशेषाच्या हिस्स्यासाठी संघर्ष, रक्तपात आणि युद्ध व्हावे हे योग्य आहे काय, ठीक आहे काय? त्यांनाच प्रश्न विचारला. चला सांगा बाबा तुम्ही, ज्या माणसाने आयुष्यभर कशासाठी, शांतीसाठी काय केलं, प्रचार केला, शांतीचा प्रचार केला, संयमाचा प्रचार केला, त्याचं शिक्षण दिलं, त्यांच्याच अस्थिसाठी हा कलह, झगडे, भांडणं, वाद हा झाला पाहिजे काय, असा प्रश्न विचारला. आपण सर्वांनी एकमताने, मित्रत्वाने व दिलजमाईने अस्थिचे सारखे 8 हिस्से करण्याचे ठरवावे आणि प्रत्येक राज्यात त्यावर स्तूप उभारावेत की जेणेकरून त्या ठिकाणी त्यांची पूजा जनतेला करता येईल. तुम्ही 8 लोकांनी मागितलं ना, तर सारखा भाग 8 लोकांमध्ये वाटून घ्यावा आणि त्याच्यावर मोठे मोठे स्तूप बनवावे आणि जेणेकरून लोकांना त्याची पूजा करता येईल. लोक म्हणतात या ग्रंथात, बुद्धाने त्याच्या धम्मग्रंथात पूजा नावाचा शब्दच आला नाही. आतापर्यंत मी दोनदा वाचूनही टाकला, माहिती करून देतो. म्हणजे लोक म्हणतात ना, काही काही लोक फारच आहे, मला तर असं आहे काही लोक तर बाबासाहेबांचा विरोधच करतात की काय असं मला वाटते. म्हणजे ह्या ग्रंथामध्ये बाबासाहेबांना समजून घेणे फार महत्त्वाचं आहे. कितीदा वाचलं तरी हा ग्रंथ नवीनच आहे. म्हणून आम्ही हे जे टाकत आहोत ना त्याच्यात तुम्ही काही वाचणार नाही म्हणून मोबाईल खिशात ठेवता, वेळोवेळी मोबाईल काढा ना पान काही काही काय आहे बा, कोणतं कोणतं आहे, कसं कसं प्रकरण आहे. म्हणून हा सगळा प्रपंच गेल्या एक वर्षापासून चालू आहे आमचा. तेव्हा काय म्हणतात जनतेला जेणेकरून बुद्धाची काय करता येईल, त्या स्तूपाची पूजा करता येईल. कुशीनाराच्या मल्लांनी मान्यता दर्शवली आणि ते म्हणाले, हे ब्राह्मणा, तूच ह्या अवशेषासारखे 8 हिस्से करून सुयोग्य वाटणी कर. आता त्या 8 लोकांनी म्हटलं, मल्लांनी म्हटलं की तू हे ब्राह्मणा, तू त्याची वाटणी करून दे. ठीक आहे. द्रोणाने संमती व्यक्त केली. नंतर त्याने तथागताच्या अवशेषाचे सारखे 8 हिस्से केले. हिस्से करून झाल्यावर द्रोण म्हणाला, मला हे रक्षापात्र द्याल तर त्यावर मीही एक स्तूप बांधून काढीन. रक्षापात्र म्हणजे काय? हे भिक्षापात्र तथागताचं होतं ते भिक्षापात्र, हे भिक्षापात्र मी माझ्याजवळ ठेवतो. 8 भागामध्ये त्यांनी सिद्धता केली. सर्वांनी ते पात्र त्या देण्यात मान्यता दर्शवली. अशा रीतीने तथागताच्या अस्थिरक्षेची विभागणी झाली आणि संघर्ष शांतीने आणि सलोख्यानेच मिटला. काय झालं? 8 लोकांनी त्या अस्थिची मागणी केली. तिथं कलह निर्माण होताना पाहून द्रोण नावाचा ब्राह्मण आला आणि त्या ब्राह्मणाने सांगितलं की ज्या माणसानं आपल्या आयुष्यभर सुख, शांती, समाधान, तुमच्यामध्ये मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा हे सगळे भाव निर्माण व्हावे याकरता आयुष्यभर त्यांनी प्रयत्न केला, आयुष्य त्याच्यामध्येच त्यांनी संपूर्ण काय केलं, खर्ची घातलं आणि त्यांच्या रक्षेसाठी तुम्ही संघर्ष करता असं म्हटल्यावर त्या 8 लोकांना पटलं आणि त्यांनी लगेच मग त्या द्रोणाला सांगितलं, तूच बाबा याच्या काय करून दे, आता वाटणी करून दे. 8 भागात त्याने त्या अस्थिचं वितरण केलं आणि तिथं एक भिक्षापात्र होतं, ते भिक्षापात्र माझ्याजवळ राहू द्या असं म्हणून त्यांनी काय केलं, ते सगळं भांडण मिटवलं. अशा प्रकारे हे प्रकरण या ठिकाणी संपलं.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. फारच सुंदर पद्धतीने बाबासाहेबांनी मांडणी करून सांगितलेली आहे या प्रकरणाबद्दल आपल्याला. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगलो कल्याण. जय भीम सर्वांना. जय भीम.
जय भीम.